अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने पारध पोलीस स्टेशनला अवैध धंदे बंद करण्याबाबत निले दिले निवेदन. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने पारध पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये पारध पोलीस ठाणे अंतर्गत चालू असलेले अवैध धंदे बंद करण्यात यावे. यामध्ये दारू विक्री, वरली मटका, पत्त्याचे क्लब, अवैध गुटखा विक्री असे अनेक चालत असलेले अवैध धन व्यवसाय त्वरित बंद करण्यात यावे. सदरील व्यवसाय तीस दिवसाच्या आत बंद न केल्यास अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदनात इशारा देण्यात आले. यावेळी पदाधिकारी यांनी तीन दिवसाचा अवधी दिला असून जर का अवैध धंदे बंद न झाल्यास अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने उपोषण करण्याचा इशारा पारध पोलीस ठाणे यांना देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देताना अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे प्रदेश कार्याध्यक्ष मुरलीधर डहाके, जिल्हा जालना जिल्हाध्यक्ष कृष्णा लहाने, जिल्हा उपाध्यक्ष शालिकराव आहेर, भोकरदन तालुका अध्यक्ष बाळासाहेब देशमुख, सुनील उंबरकर उपाध्यक्ष, ज्ञानेश्वर नरवाडे तालुका संघटक भोकरदन, हरीश सपकाळ तालुका संपर्क प्रमुख, ज्योतिताई बोर्डे महिला जिल्हाध्यक्ष जालना, मंजुषाताई सपकाळ महिला तालुका संघटक, तालुका महिला आघाडी उपाध्यक्ष अरुणाताई हिवरे, कल्पना सोनवणे संपर्क प्रमुख, रुपालीताई आंघोळणेकर तालुका अध्यक्ष भोकरदन महिला आघाडी, शांताबाई शहर प्रमुख, वंदना पाटील शाखाध्यक्ष मोहळाई येथील महिला ज्योती कृष्ण मुळे, रंजना राणे राजेश्वर सपकाळ, सुमन प्रभू भेंडे, सायना साय सायना जबी मस्तान शहा, मंगला व वासुदेव मस्के, रंजनाबाई साबळे, रेखाबाई गायकवाड यासह महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते, अशी माहिती जिल्हा अध्यक्ष शालिकराव आहेर यांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
नमस्कार, मी बाळासाहेब देशमुख, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तालुका अध्यक्ष भोकरदन. आमचे निवेदन असे आहे की पारध पोलीस स्टेशन अंतर्गत चालत असलेले अवैध धंदे, त्यामध्ये अवैध दारू विक्री, प्रत्येक रोडवर, परिसरातील प्रत्येक रोडवर दारू अगदी सहज मिळते. त्यामुळे तरुण, लहान लहान तरुण हे व्यसनाधीन होत आहेत व सट्टा पत्ता हा प्रत्येक गावामध्ये चालू आहे. तरी परिसरात या सट्ट्यापत्त्यामुळे तरुण हे कर्जबाजारी होत आहेत आणि या सट्टेपत्त्यामुळं वातावरण परिसरातील खराब होत आहे. तरी अवैध धंदे चालत असलेले गुटखा विक्री गुटखा विक्री या परिसरामध्ये एक त्याचा मेन बॉस आहे आणि तो बॉस त्याच्या हाताखाली दहा पाच पंटर आहेत. ते मोटरसायकलवर प्रत्येक खेड्यात जाऊन प्रत्येक पानटपरीवर गुटखा विक्री करतात. आम्ही एका गुटकी गुटखा विक्री करणाऱ्याला विक विचारलं तर तो म्हणतो, हमारे नीचे से ऊपर तक हात आहे. आणि त्याला सांगायला गेलं तर ते मगरुरीची भाषा करतात. तरी यांना पायबंद घालण्यासाठी प्रशासनाचेच अधिकारी पाहिजेत. तरी या प्रशासनाने त्यांना पकडून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून तरुणा तरुणात बेकारी वाढणार नाही. आणि आमच्या परिसरात बऱ्याच मुलांना, तरुणांना या गुटख्यामुळे मुखाचे आजार झालेले आहेत, तोंडाचे आजार झालेले आहेत. तरी तरुण पिढी या गुटख्यामुळे उद्ध्वस्त होत आहे. या तरुण पिढीला भविष्यात यांचं खराब होत आहे, तरी यांचं भविष्य अबाधित राहण्यासाठी या गुटखा विक्रीवर ही त्वरित बंदी घातली गेली पाहिजे व परिसरातील मटका, पत्ता, सट्टा याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने प्रशासनात एक नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.